2 ऑक्टोबर 2024ला पुण्यात एक मोठी दुर्घटना घडल्याचं समजतंय. पुण्यातील बावधन बुद्रुक परिसरात आज सकाळी एक हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडली असून या दुर्घटनेत तिघांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी 6:45 वाजता हा अपघात झालाय. अपघातावेळी हेलिकॉप्टरमध्ये 2 वैमानिक आणि एक इंजिनियर असे तिघ जण होते. हेलिकॉप्टरने उड्डाण केल्यानंतर ते मुंबईतील जुहूच्या दिशेने निघालं होतं. मात्र उड्डाण केल्यानंतर काही वेळातच हेलिकॉप्टर दरीत कोसळलं. अपघाताचं नेमकं कारण अजून समजू शकलं नाहीये. तर हे हेलिकॉप्टर धुकं असल्याने बराच वेळ आकाशात घिरट्या घालत होतं. मात्र 6:45च्या सुमारास ते क्रॅश झालं. दरम्यान हेलिकॉप्टर कोसळण्याची पुण्यातीलच ही दुसरी घटना असल्याचं समजतंय. काही दिवसांपूर्वी मुळशीमध्ये देखील अशीच घटना घडली होती. तर हेलिकॉप्टरने लगेचच पेट घेतला आणि त्यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला. बावधन बुद्रुकमधील ऑक्सफर्ड काउंटी आणि HEMRL संस्थांच्या तेथील दरीत हे हेलिकॉप्टर कोसळल्याचं सांगितलं जातंय. हा संपूर्ण निर्मनुष्य परिसर असल्यामुळे जीवितहानी सीमित राहिली. हिंजवडी पोलिसांच्या कंट्रोल रूमला या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर राष्ट्रीय आपत्ती निवारण दल, पोलीस आणि इतर यंत्रणा बचाव कार्यासाठी घटनास्थळी पोहोचल्या. मात्र या भीषण अपघातामध्ये वैमानिकासह हेलिकॉप्टरमध्ये असलेल्या अन्य दोघांचाही मृत्यू झाला होता. येथील रिसॉर्टमध्ये अनेक उच्चभ्रू व्यक्ती पर्यटनासाठी येत असतात. त्यांना थेट रिसॉर्टमध्ये येण्यासाठी हेलिपॅड उभारण्यात आलंय. हे रिसॉर्ट मुळशीपासून काही अंतरावर आहे. पुणे बंगळूर महामार्गही येथून काहीच अंतरावर आहे. त्यामुळे अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात. दरम्यान याआधी देखील मुळशीमध्ये खासगी हेलिकॉप्टर कोसळलं होतं. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झालेली नव्हती, परंतु आता पुन्हा एकदा पुण्यातूनच हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना समोर आलेली आहे.
हेरिटेज एव्हिएशन या कंपनीचं दिल्लीचं हेलिकॉप्टर रात्री हॉल्टला ऑक्सफोर्ड या ठिकाणी होतं. सकाळी साधारण 7:30 वाजण्याच्या आसपास त्यानं टेकअप घेतल्यानंतर लगेचच ही दुर्घटना घडलेली आहे असं प्रथम दर्शनी लक्षात येत आहे. घटनेनंतर स्पॉट थोडासा इनर साईडला आणि अगदी डोंगराच्या बाजूला असल्यामुळे आयडेंटिफिकेशन आणि स्पॉट व्हेरिफिकेशन किंवा स्पॉटवर मदतकार्य पोहोचायला आणि लोकेशन मिळायला आपल्याला 10-15 मिनिट उशीर झाला, परंतु ताबडतोब त्या ठिकाणी स्पॉटवर मदतकार्य पोहोचून त्या ठिकाणच्या 3 बॉड्या, 2 पायलट आणि 1 इंजिनियर यांच्या बॉड्या आपण मदतकार्य आणि सर्वांच्या यानं ससून हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेल्या आहे.
डोंगर. इंजिनियर.
सर, माहिती मिळते कुणाला घ्यायला चाललं होतं आणि किती वाजताचं टेकऑफ त्यांचा काय ठरलेला होता किंवा काय कारण मिळालीत की समोर?
त्याबद्दल कोणाला घ्यायला चाललं होतं याबद्दल सांगता येणार नाही, परंतु झूसाठी टेकअप झालेलं होतं अशी एक थोडीशी माहिती मिळालेली आहे.
धोक्यामुळे अपघात कशामुळे झाला काय?
हे आम्हाला नाही सांगता येणार.
हवामान तज्ञ आहेत.
तांत्रिक विश्लेषण कसं केलं जाईल? कुठली CVRची एक टीम येते अशा पद्धतीची माहिती आहे.
हा टीम दिल्लीवर
दिल्लीवरून त्यांची टीम येते, ते तांत्रिक विश्लेषण काय असेल ते दिल्लीवरून आलेल्या टीम नंतरच आपल्याला पूर्ण माहिती मिळेल याची.
ती टीम कधी आज येईल?
सर, त्यांची नावं समजू शकली कोण होते?
दोन पायलट आणि एक इंजिनियर आहेत. एक भारद्वाज आहेत, एक परमजीत आहे आणि एक पिल्लई आहे, अशी तिघांची नावं आहेत.
आणि कोणी एक्स आर्मी होतं त्यामध्ये?
त्याच्यामध्ये आता जे I card मिळालं त्यात असं लक्षात येतं की एक नौसेनेतले रिटायर्ड ऑफिसर होते,
कोण? भारद्वाज.
भारद्वाज म्हणून आहे त्यांचं नाव.
कंपनीचे काही लोक आलेत का? काय माहिती आहे कंपनीचे लोक?
त्यांची चूक आहे असं सांगितलं जातं, कारण हवामान हवा आपली दूषित होती.
घटना घडली त्यावेळेस आपण कुणीही इकडे नव्हतो, त्यामुळे या गोष्टीवर भाष्य करणं नाहीये, कारण सकाळी धुकं होतं असं स्थानिक सांगतायत आणि त्यांनी टेक ऑफ का केलं, त्यांचं टायमिंग सकाळी 7:30 होतं अशी माहिती मिळते.
नागरिक आरोप करतात.
त्यामुळे आपण आता.